कानातले आहेत, हे जे टॉप्स आहेत तर ते आहेत फक्त आणि फक्त चार रुपयाला. तेरा रुपयाला तुम्हाला इथे कानातले मिळतात बघा, छान असे सुंदर डायमंडचे आहेत. हे पण कानातले तुम्हाला पंधरा रुपयाला मिळतात. हे पण तुम्हाला आयटम मिळते फक्त आणि फक्त पंधरा रुपयाला. अठरा रुपयाला पीस. वाव, हे बघा काहीतरी वेगळं.
पडेल.
छत्तीस रुपये. बाप रे, बघा डायमंडचा चोकर तुम्हाला मिळते इथे छत्तीस रुपयाला. हा चोकर आहे तुम्हाला इथे मिळते फक्त आणि फक्त अठरा रुपये. एडी डायमंडमध्ये एकशे चाळीस रुपयाला तुम्हाला एक पीस मिळते. ज्याच्यामध्ये तुम्हाला ब्रेसलेट आहे, नेकलेस आहे, कानातले आणि अंगठी असं बघा हे सगळं एका पाऊचमध्ये मिळते. पंचवीस रुपयाला पीस आहे.
पीस.
कुठल्या पण ड्रेसवर, साड्यांवर वगैरे हे असे इयरिंग खूप चालतात. म्हणजे डबल टिबलपेक्षा पण कमी रेट आहे तिथे. जोडी आहे, छत्तीस जोड्या आहेत त्याच्यामध्ये. खूप सुंदर सुंदर आणि युनिक असे सगळे ट्रेंडिंगचे सगळे आता सगळे टॉप्स आहेत ते. तर अंगठ्यांचे प्रकार आहेत, फिंगरिंग्स आहेत सगळ्या. पस्तीस रुपये पीस आहे. एडी डायमंडमध्ये आहेत या. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि कलर पण छान छान आहेत बघा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला इमिटेशन ज्वेलरीचा एक छानसा शॉप दाखवणार आहे, जिथे खूप छान अशा फॅन्सी आयटम सगळे आहेत. म्हणजे ब्रेसलेट बा ब्रेसलेट आहेत, इयरिंग्स आहेत आणि वेगवेगळे छान असे ज्वेलरीज आहेत. तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि सगळं होलसेलमध्ये आहे आणि खूप कमी किमतीमध्ये, अगदी दहा ते पंधरा रुपयापासून स्टार्टिंग होते इथे रेट. आणि तर हा शॉप आहे मस्जिद बंदरमध्ये. मस्जिद बंदरमध्ये सत्यम एन एक्स म्हणून हा शॉप आहे. मस्जिद बंदरच्या वेस्टवरून जर आलं चालत अगदी पंधरा मिनटं चालत पंधरा मिनटावर तुम्ही आले तर हा शॉप तुम्हाला मिळेल. तर इथे यायचं असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनला देते. बघूया आपण कोणकोणत्या प्रकारचे आयटम आहेत ते आणि काय काय रेटमध्ये आहेत ते. आपण आता इथे फॅन्सी सगळे फॅन्सी ज्वेलरीच्या शॉपमध्ये आलेलो आहोत. याचं नाव आहे सत्यम एन एक्स म्हणून. तर इमिटेशन ज्वेलरीचा हे शॉप आहे. याच्यामध्ये फॅन्सी इयरिंग आहेत, फॅन्सी टॉप आहेत, फॅन्सी ब्रेसलेट आहेत, फॅन्सी सेट आहेत आणि फॅन्सी माला वगैरे आहे. तर सगळे भरपूर सगळे आयटम आहेत आणि एकदम खूप कमी रेटमध्ये आहेत. तर यांचा मोबाईल नंबर तुम्हाला समोर स्क्रीनला दाखवलेलाच आहे, ॲड्रेस दिलेला आहे. तर बघा, new cutlery market, shop number six, ground floor, near Jumma Masjid, Sutar Chawl, Mumbai असा यांचा ॲड्रेस आहे. तर याचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनला पण देते. आणि आता तुम्हाला इथे काय काय आयटम आहेत ते दाखवते. तर बघा इथे भरपूर प्रकारचे सगळे काय ते इयरिंग आहेत का, भरपूर प्रकारचे सगळे फॅन्सी इयरिंग आहेत, जसे म्हणजे मॅचिंग्स वगैरे बघा, असे मस्त पॅकेटच्या पॅकेट आहेत. आणि काय पॅकेटमध्ये आहेत, म्हणजे काय रेटमध्ये आहेत हे?
हे तुम्हाला पंधरा रुपये पीस पडेल.
पंधरा रुपयाला. अरे वा, हे बघा पंधरा रुपयाला तर दीडशे रुपयाला हा पूर्ण हे मिळेल.
हां, दीडशे रुपये स्ट्रीप पडेल तुम्हाला.
म्हणजे याच्यामध्ये किती आयटम आहेत?
दहा पीस आहेत.
हे एका पॅचमध्ये दहा पीस आहेत. तर तुम्हाला इथे पंधरा रुपयाला मिळते हे. आणि हे कसे आहेत?
हे पण पंधरा रुपये.
हे सगळे जेवढे आयटम आहेत ते सगळे पंधरा आहेत का?
नाही, पंधरा नाही, दहा, पंधरा, वीस सगळे.
अच्छा, म्हणजे दहा दहा रुपयाला दहा रुपयाला कुठला आयटम आहे?
हे बघा, हे
हे बघा, हे जे इयरिंग आहेत हे दहा रुपयाला आहेत. टॉप्स आहेत छोटे छोटे, छोटे नाही मोठे आहेत, चांगले मोठे, छान डिझाईन आहे. बघा तेरा रुपयाला तुम्हाला इथे कानातले मिळतात बघा, छान असे सुंदर डायमंडचे आहेत आणि तेरा रुपयाला हे कानातले आहेत. आणि तुम्हाला हा पूर्ण पॅकेट घ्यावे लागेल. याच्यामध्ये किती पी-, पीस घ्यावे लागतात तरी साधारण?
तुम्हाला एक स्ट्रीप भेटेल.
एक स्ट्रीप मिळेल ना? अच्छा, हे बघ, एक स्ट्रीप, एक स्ट्रीप मिळते, असं पूर्ण पाऊल घ्यायची गरज नाही, एक स्ट्रीपमध्ये आपल्याला मिळून जातात. बघा इथे पण खूप सुंदर सुंदर, अच्छा याच्यामध्ये गोल्डन आणि सिल्वर असे दोन डिझाईन आहेत.
त्याच्यामध्ये दोन डिझाईन आहेत.
आणि हे बघा ह्याच्यामध्ये पण बघा खूप किती सुंदर सुंदर असे टॉप्स आहेत. आणि इथे ते हे कितीला मिळतात?
हे पण पंधरा रुपये.
हे बघा हे पण पंधरा रुपयाला मिळतात. हे पण आयटम पंधरा रुपयाला आहेत. आणि हे तर हे बघा, हे एक स्ट्रीप घेतलं तरी पण याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत, म्हणजे स्क्वेअरमध्ये आहेत, राऊंडमध्ये आहेत, सर्कलमध्ये आहेत, सगळ्याच्यामध्ये बघा डिझाईन खूप सुंदर सुंदर आहेत. हे पण पंधराला आहेत का?
पंधरा.
हे बघा हे पण, हे पण कानात तुम्हाला पंधरा रुपयाला मिळतात. आणि हे वाव, हे छ-, हे खूप सुंदर आहे बघा. याच्यामध्ये पण एका स्ट्रीपमध्ये तुम्ही वेगवेगळे, अ, म्हणजे कानातले आहेत, म्हणजे एक स्ट्रीप घेतली तर तुम्ही वेगवेगळ्या याच्यामध्ये कानातले घालू शकता. बघा हे सुंदर कानातले आहेत हे. आणि, अ, काय रेट आहे ह्याचा?
हे पण पंधरा रुपये पडेल तुम्हाला.
वाव, पंधरा रुपये. बापरे, बघा डायमंड आहे याच्यामध्ये, फिक्स डायमंड आहेत. आणि हे पण तुम्हाला आयटम मिळते फक्त आणि फक्त पंधरा रुपयाला. आणि खूप सुंदर सुंदर आहेत बघा डिझाईन याच्यामध्ये, सिल्वर पण मध्ये पण आहेत आणि गोल्डनमध्ये पण आहेत बघा. काय बोलते. आणि हे बघा हे काहीतरी युनिक आहे एकदम छान असं. हे काय आहे, इयरिंगच आहेत का?
इयरिंग्स आहेत.
अरे वा मस्त आहेत. कितीला आहे ते?
हे अठरा रुपये पीस आहे.
अठरा रुपयाला पीस. वाव, हे बघा काहीतरी वेगळं ट्रेंडिंगचं <laughs> छानच आहे. म्हणजे आता हे कॉलेजच्या मुली वगैरे घालतात का हे?
नाही, लहान मुलांसाठी.
लहान मुली पण घालतात का? हे बघा बॉटल आहेत कोको कोलाचे वगैरे. आणि काय काय हल्ली नगी नवीन नवीन निघाल्याचं काही माहिती नाही बघा. दुधाचे पॅकेट्स वगैरे आहेत, कोको कोलाचे बॉटल्स आहेत, पेप्सीचे आहेत, असं सगळं आयटम आहे. ते सगळे इयरिंग आहेत बघू शकता. हे कितीला आहेत?
अठरा रुपये पीस. एकशे ऐंशी.
अठरा रुपयाला पीस आहेत. आणि हे, हे फोर्टी टू पीस म्हणजे बेचाळीस रुपयाला तुम्हाला बारा पीस मिळतात बघा. खूप सुंदर असे वेगवेगळे इयरिंग्स आहेत, म्हणजे रिंग आहेत बघा, आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. एक स्ट्रीप जरी घेतली तरी पण वेगवेगळ्या आपल्या ड्रेसला मस्त असे मस्त असे मॅचिंग इथे इयरिंग मिळतात.
ह्याच्यामध्ये भेटेल.
आणि बघा इकडे सगळ्या प्रकारच्या साईज आहेत, म्हणजे छोटे मोठे आणि कलर पण आहेत, गोल्डनमध्ये सिल्वरमध्ये असे वेगवेगळ्या याच्यामध्ये सगळे कलर आहेत. आणि इथे बघा इथे रिंगांमध्ये पण खूप सुंदर सुंदर बघा आयटम आहेत बघा. वाव भारी आहेत. आणि हे कसे टॉप्स आहेत?
हे टॉप्स नाही, चोकर आहे गल्याचं.
चोकर आहे का? कितीला आहे?
हे छत्तीस रुपये तुम्हाला पीस पडेल.
छत्तीस रुपये. बाप रे, बघा डायमंडचा चोकर तुम्हाला मिळते इथे छत्तीस रुपयाला. आणि किती पीस घ्यावे लागतात याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये तुम्हाला बारा पीस येतील.
बारा पीस घ्यावे लागतात. आणि हे पण चोकरच असेल ना?
हे पण चोकरच आहे.
वाव, हे बघा हे पण चोकर आहे. कितीला आहे हे चोकर?
हे पस्तीस रुपये.
पस्तीस रुपयाला चोकर आहे. बापरे, डायमंडचे चोकर तुम्हाला इथे फिक्स डायमंडचे चोकर बघा पस्तीस रुपयाला मिळते. सिम्पलमध्ये छोटेसे चो-, चोकर आहे जे लहान मुलींसाठी, अं, ड्रेसवर वगैरे खूप छान असे युनिक दिसतात.
तर हा चोकर आहे तुम्हाला इथे मिळते फक्त आणि फक्त अठरा रुपयाला. अठरा रुपयाला फक्त डायमंडचा चोकर मिळते. खूप सुंदर आणि युनिक आहेत बघा डिझाईन. याच्यामध्ये तुम्हाला गोल्डन कलर आहे, सिल्वर आहे आणि कॉपरमध्ये पण आहे. तर खूप सारे मस्त मस्त नवीन नवीन व्हरायटीमध्ये सगळे चोकर आहेत. आता हे सगळं पॅकिंग आहे त्याच्यामुळे तुम्हाला असं व्यवस्थित दिसणार नाही, पण खूप सुंदर सुंदर छान छान असे डिझाईन आहेत बघा. इथे सगळं सॅम्पलमध्ये पण छान छान असे बघा मस्त मस्त असे डिझाईन आहेत बघा इयरिंगचे. खूप सुंदर आणि युनिक असे डे- सगळे इयरिंग्स आहेत. सगळे तुम्हाला इथे फॅन्सी आयटम मिळतील कलरमध्ये, डिझाईन पण सगळ्या खूप युनिक युनिक आहेत बघा. छान छान असे इयरिंग्स आहेत. कसे ते?
हे पंचवीस रुपये पीस आहे.
पंचवीस रुपये. अरे वा, अच्छा, पंचवीस रुपयाला बघा छान आहेत आणि मस्त असे म्हणजे मुलींसाठी तर छानच आहेत एकदम, कॉलेज गर्ल्ससाठी आणि असे नॉर्मली पण लहान मुलींसाठी पण मस्त मस्त आहे बघा.
तीनशेचं पॅकेट येईल, सहा कलर मिक्स येतील.
छोटे छोटे पीस पण आहेत. आणि हे कसे आहेत हे डायमंडचे?
कोणतं?
हे वाले
हे साठ रुपये पीस आहे, एडीवाला आहे.
हे एडीवाले आहेत का? अच्छा, हे बघा, हे एडी डायमंडमध्ये हे साठ रुपयाला पीस आहेत. तर बघा खूप साऱ्या डिझाईन आहे. तुम्हाला एकाच या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या डिझाईन काही दाखवता येणार नाही, पण तुम्ही इथे या आणि इथे येऊन शॉपिंग करा. खूप छान अशी शॉपिंग आहे इथे jewellery ची आणि मस्त असं तुम्ही स्वतःचा बिझनेस करू शकता इथे. छोटे छोटे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ट्रेंडिंगचे सिम्पल असे नेकलेस पाहायला मिळतील बघा, ड्रेसवर वगैरे घालण्यासाठी छान आहे ते बघा, युनिक आहेत एकदम. कितीला आहे ते?
हे तीनशे चोवीसचं पॅकेट आहे.
तीनशे चोवीसचं पॅकेट आहे.
चोवीस, तीनशे चोवीस, बारा पीस.
कितीला पॅकेट आहे? तीनशे चोवीस रुपयाला बारा पीस. वाव, छान एकदम आहेत बघा. आणि खूप सारे डिझाईन आहेत बघा याच्यामध्ये, भरपूर डिझाईन आहेत, एकशे एक डिझाईन आहे.
डिझाईन आहे
तुम्ही आल्यात फक्त या इथे, या या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा इथे jewellery ची. आणि बघा इथे छान असे कडे आहेत आणि हे पण बघा, हे पण सुंदर आयटम आहे. हे कितीला पीस आहे?
हे एकशे चाळीस रुपयाचं कार्ड आहे.
अच्छा, पूर्ण एक कार्ड का एकशे चाळीसचं.
एकशे चाळीस, स्टेनलेस स्टील आहे.
हे बघा Stainless steel. अच्छा, हे बघा एडी डायमंडमध्ये एकशे चाळीस रुपयाला तुम्हाला एक पीस मिळते. ज्याच्यामध्ये तुम्हाला ब्रेसलेट आहे, नेकलेस आहे, कानातले आणि अंगठी असं बघा हे सगळं एका पाऊचमध्ये मिळते तुम्हाला. आणि हे फक्त आणि फक्त एकशे चाळीस रुपयाला मिळते आणि खूप क्वालिटी खूप सुंदर आहे, युनिक आहे एकदम क्वालिटी. आणि या पूर्ण या सेटमध्ये, या बारा पीसमध्ये सगळ्यांचे डिझाईन हे आहेत ना, जे म्हणजे नेकलेसचे, ते प्रत्येकाचे नेकलेसचे डिझाईन वेगवेगळे आहेत. इकडे पण बघू शकता सगळे असे चैनी वगैरे जे आहेत, तर तसे पण आयटम आहेत. हे कितीला आयटम मिळतात?
हे पंचवीस रुपये पीस आहे.
पंचवीस रुपयाला पीस आहेत.
पीस.
अच्छा, वाव, छान आहे.
हे साठ रुपये
हे बघा, हे साठ रुपयाला एक पीस.
एक पीस.
अच्छा, हे म्हणजे जशी जशी क्वालिटी असेल ना त्याप्रमाणे यांच्या प्राईज आहेत. हे बघा असे कडे आहेत डायमंडच्या, त्या नवीन फॅ आता नवीन ट्रेंडिंगला असे कडे भरपूर छान असे म्हणजे ड्रेसवर, साडीवर पण किंवा ड्रेसवर पण, कुठल्याही ड्रेसवर आपण हे कडे घालू शकतो, म्हणजे बांगड्या घालू शकतो. तर कितीला आहेत या?
ते मला एकशे ऐंशीच आहे.
एकशे ऐंशी. आणि हे?
तेच एकशे ऐंशीच आहे.
अच्छा, हे एकशे ऐंशी रुपयाला आहे. ओके, याच्यामध्ये किती पीस आहेत? बारा पीस.
बारा बारा.
अच्छा, हा बारा पीस आहेत. एकशे ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला बारा पीस मिळतात. तर हे बघा, हे पण छान असे ऑक्साईडमध्ये कडे आहेत. हे कितीला आहेत?
शंभर रुपये पीस आहे.
शंभर रुपयाला पीस आहे. त्याच्यामध्ये हां किती आहे त्याच्यामध्ये?
बारा.
बारा पीस आहेत. ओके. तर बघा अशा प्रकारे ह्या सगळ्या भरपूर प्रकारचे वेगवेगळे ट्रेंडिंग कडे आहेत इथे. आणि बघा हे छान असे टॉप्स आहेत, म्हणजे कानातलेच आहेत. तर बघा हे कितीला आहेत?
एकशे ऐंशीचं कार्ड आहे.
एकशे ऐंशीचा कार्ड आहे, म्हणजे हा एक कार्डमध्ये भरपूर पीस आहेत बघा, बारा पीस आहेत आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत.
कार्ड आहे. बारा पीस.
इथे बघू शकता इयरिंगचा किती मोठा शॉप आहे. म्हणजे हा जो सेक्शन आहे हा पूर्ण सेक्शन जो आहे तो इयरिंगचा आहे. म्हणजे सगळे वेगवेगळे नवीन नवीन टॉप्स कानातले खूप सुंदर सुंदर डिझाईनमध्ये आहेत बघा. आणि ॲक्च्युली सगळं पॅकिंग आहे, तुम्हाला सगळंच काय मी खोलून दाखवू शकत नाही कारण सगळं हे होलसेलचं काम आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळं बघू शकता की व्हरायटी किती प्रकारची आहे इथे, खूप व्हरायटी आहे बघा. आणि बघा हे छान वाटतं एकदम. हे काय आहे, कितीला आहे?
हे पंचवीस रुपये पीस आहे. तीनशेचं पॅकेट आहे.
पंचवीस रुपयाला एक कानातल्याचं पीस आणि तीनशेचं पॅकेट आहे, म्हणजे बारा पीस घ्यावे लागतील.
पॅकेट बारा.
म्हणजे तुम्हाला इथे बारा पीस, सिंगल पीस मिळणार नाही. बारा, हां सिंगल पीस नाही.
सिंगल पीस नाही भेटणार.
तुम्हाला जर ज्वेलरीचा वगैरे शॉप असेल तुमचा किंवा तुम्हाला घर बसल्या पण बिझनेस करायचा असेल ना, तर खूप छान असा तुम्हाला इथे बिझनेस करू म्हणजे चांगला फायदा होऊ शकतो. घर बसल्या पण तुम्ही बिझनेस करू शकता किंवा जर तुमचा ज्वेलरीचा शॉप असेल तर तिथे तर त्याच्यासाठी पण तुम्ही इथे छान छान असे व्हरायटीचे वेगवेगळे टॉप्स किंवा कानातले किंवा वेगवेगळे भरपूर असे तुम्ही jwellery तिथे ठेवू शकता तुमच्या शॉपमध्ये. आणि खूप कमी किमतीमध्ये आहेत आणि छान छान नवीन नवीन ट्रेंडिंगच्या सगळ्या ज्वेलरीज आहेत या. तर बघा हे एवढे सगळे आयटम आहेत. हे किती कसे आयटम आहेत तरी साधारण?
हे तीस रुपये पीस आहे. तीनशे साठचं पॅकेट आहे.
तीनशे साठ रुपयाचं पॅकेट आहे, तीस रुपयाला पीस आहे. हे एअरिंग आहेत ना हे?
इयरिंग्स आहेत.
हा बघा हे मोठे एअरिंग आहेत, ज्यांना कोणाला मोठे असे एअरिंग आवडतात तर त्यांच्यासाठी बघा ते पण आहेत. म्हणजे प्रत्येकासाठी आहेत, म्हणजे कोणाला छोटे आवडतात कोणाला मोठे आवडतात. बघा वेगवेगळे असे मस्त मस्त सगळे सगळे आयटम आहेत. आणि कलर पण भरपूर भरपूर आहेत, खूप छान छान कलर आहेत, खूप मस्त मस्त युनिक असे आहेत डिझाईन सगळे. आणि वेगवेगळे कलर पण सगळ्या प्रकारचे आहेत बघा, खूप मस्त मस्त आणि सगळे ट्रेंडिंगचे सगळे आयटम आहेत इथे. तर बघा हे जे कानातले आहेत, हे जे टॉप्स आहेत तर ते आहेत फक्त आणि फक्त चार रुपयाला. तर चार रुपयामध्ये बघा तुम्हाला वेगवेगळे डिझाईन मस्त मस्त सुंदर सुंदर बघा याच्यामध्ये मध्ये पक्षी आहेत, फुलं आहेत आणि खूप मला वाटतं कासवाची पण छान अशी डिझाईन आहे. तर मस्त मस्त आहेत बघा. आणि याच्यामध्ये कलर पण आहेत, ऑक्साईडमध्ये पण आहेत आणि याच्यामध्ये हे बघा हे गोल्डनचे पण आहेत. तर तुम्हाला पाहिजे तशी व्हरायटी इथे मिळेल. खूप सुंदर असे युनिक सगळे आहेत बघा कानातल्यांचे डिझाईन. हे कसे आहेत?
हे एकशे वीस रुपये कार्ड आहे.
एकशे वीस रुपये कार्ड आहे. आणि हे काय याच्यामध्ये खाली घालायचं आहे का?
हां, बाली.
अच्छा, या टॉप्स आहेत आणि याच्या खाली हे घालायचं आहे असं काहीतरी आहे.
बाली.
मस्त छान आहेत एकदम मस्त असं युनिक युनिक आहेत बघा पीस सगळे. तर वेस्टर्न मा माला आहेत. वेस्टर्न म्हणजे आपण वेस्टर्न ड्रेस वगैरे घातले ना का त्याच्यासाठी छान छान अशा युनिक अशा मा माळा आहेत या.
आणि मस्त मस्त आहेत बघा, सुंदर सुंदर डिझाईन याच्यामध्ये आहे. भरपूर मोठा शॉप आहे. हा वरचा फ्लोअर आहे आणि खालचा फ्लोअर पण एवढाच सगळा पूर्ण भरला आहे याच्यामध्ये. हे सगळं इयरिंगचं आहे, इयरिंग आणि माळा एवढा आहे. आणि खाली पण भरपूर सगळे तुम्हाला कडे वगैरे सगळं मिळेल इथे. मस्त असं डिझाईनचे आहेत बघा, हे पण खूप सुंदर आहेत बघा. हे कितीला आहेत?
तीस रुपये पीस पडेल तुम्हाला.
हे बघा, हा तीस रुपयाला पीस पडतोय. मस्त छान आणि याची क्वालिटी खूप सुंदर आहे, म्हणजे टिकाऊ आहेत चांगले. चेरीमध्ये आहेत मस्त, ओरिजिनल चेरी वाटते ती. आणि हे पण छान आहेत बटनचे टॉप्स, सगळे एकदम युनिक आहेत. म्हणजे आताचे सगळे ट्रेंडिंगचे जेवढे जेवढे कानातले इयरिंग्स असतात ना, तर ते सगळे ड्रेसवर, कुठल्या पण ड्रेसवर, साड्यांवर वगैरे हे असे इयरिंग खूप चालतात. तर हे कसे आहेत?
पंचवीस रुपये पीस.
पंचवीस रुपये पीस आहे.
पीस.
बाहेर जर मार्केटला घ्यायला गेलो तर साठ रुपये सत्तर रुपये असा पीस असतो हा. म्हणजे डबल टिबलपेक्षा पण कमी रेट आहे तिथे. पॅकेट बघते ना, जसं प्रत्येकाच्यामध्ये काही ना काहीतरी वेगळं डिफरंट काहीतरी पाहायला मिळतंय. असं एकाच तुम्हाला पॅटर्नचे काहीच मिळणार नाही, प्रत्येकाचं काही ना काहीतरी वेगवेगळे पॅटर्न आहेत आणि वेगवेगळे डिझाईन आहेत, वेगवेगळे कलर आहेत बघा. हे बघ, हे पण खूप सुंदर आहेत कानातले. सगळे इयरिंग्स आहेत इथे, टॉप्स आहेत हे, आणि खूप मस्त मस्त डिझाईन आहेत बघा. इथे जो पीस तुम्हाला तीस रुपयाला मिळते तो बाहेर तुम्हाला स-, शंभर रुपयेपर्यंत हा पीस मिळतो.
पंचवीस रुपये
हे बघा, हे पंचवीस रुपयाला पीस आहेत आणि बाहेर जर घ्यायला गेलो तर तुम्हाला साठ ते सत्तर रुपयेपर्यंत एक पीस मिळतो हा.
पीस आहे.
हे बघा, हे पंचेचाळीस रुपयाला पीस आहे आणि आतमध्ये डायमंड आहेत का याच्यात?
डायमंड आहे.
हां, तरी चमकतात. म्हणजे ॲक्च्युली कसं आहे, पॅकेटमध्ये पॅकिंग आहेत ना, त्याच्यामुळे तुम्हाला समजणार नाही की कशी म्हणजे किती चमकतात वगैरे काय पॅकेटमध्ये असल्यामुळे, कारण सगळं काही ओपन नाही करून दाखवू शकत. पण तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आतमध्ये डायमंड आणि ती खूप चमकत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं कळणार नाही, पण तुम्ही स्वतः या आणि इथे येऊन मस्त अशी शॉपिंग करा. मस्त मस्त खूप खूप छान छान आहे बघा, असे डिझाईन आहेत बघा आतमध्ये आणि सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे इथे इयरिंगचा. हे बघा, वेगवेगळे फॅन्सी आयटम आहेत सगळे. वाव, हे पण छान आहे बघा कॉम्बोमध्ये. कसे आहे ते?
ऐंशी रुपयाचं कार्ड आहे तुम्हाला.
ऐंशी रुपयाचा कार्ड आहे, त्याच्यामध्ये तुम्ही हे बघा हे छोटे छोटे कानातले पण आहेत आणि हे मोठेवाले पण आहेत बघ. वाव, भरपूर आहेत डिझाईन आणि व्हरायटी पण खूप सारे आहेत. फर्स्ट फ्लोअर बघितलंय, आता आपण आता सेकंड फ्लोअर बघूया, वरती पण आहे. हा आपण सेकंड फ्लोअरला आणि इथे पण खूप सुंदर असे डिझाईन आहेत बघा कानातल्यांचे, एकदम युनिक असे डिझाईन आहेत, मस्त मस्त फॅन्सी आयटम आहेत.
बॉक्स बॉक्स पूर्ण.
शंभर रुपयाला बॉक्स आहे. अच्छा, हे खूप छान आहेत, मस्त आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे मस्त मस्त सगळे कार्टून आहेत, मुलांना वगैरे छान असं दिसतील, सुंदर डिझाईन. हे कितीला आहेत?
सहाशे रुपये बॉक्स.
सहाशे रुपये बॉक्स आहेत.
छत्तीस पीस आहेत त्याच्यात.
अच्छा, छत्तीस पीस आहेत का?
हां.
म्हणजे छत्तीस पेअर आहेत, म्हणजे जोडी आहे, छत्तीस जोड्या आहेत त्याच्यामध्ये. सातशे वीसला आहे बघा. खूप सुंदर सुंदर आणि युनिक असे सगळे ट्रेंडिंगचे सगळे आता सगळे टॉप्स आहेत, ते कानातले आहेत.
आणि खूप सुंदर आहेत बघा. सगळे अंगठ्यांचे प्रकार आहेत, फिंगरिंग्स आहेत सगळ्या. आणि मस्त. हे किती आहेत फिंगरिंगच्या? किती बॉक्स लागेल घ्यायला?
एक बॉक्स घेऊ शकता तुम्ही.
एका बॉक्समध्ये किती येते म्हणजे असं?
चोवीस पीस.
आठशे चाळीस रुपयाला बॉक्स आहे आणि पस्तीस रुपये पीस आहे. बघा, एडी डायमंडमध्ये आहेत या सगळ्या इयरिंग्स आहेत त्या.
हे वीस रुपये पीस पडेल तुम्हाला.
हा बघा, इथे तुम्हाला ही वीस रुपयाला अंगठी मिळते. मस्त छान आहेत बघा, नाजूक एकदम आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. हे बघा, हे पण किती सुंदर आहेत बघा. या सगळ्या अंगठ्या आहेत म्हणजे फिंगरिंग्स आहेत. कितीला त्या?
हे साठ रुपये पीस पडेल.
साठ रुपयाला पीस आहे आणि एडी डायमंडमध्ये आहे बघा, फिक्स डायमंड आहे त्याच्यामध्ये आणि क्वालिटी खूप सुंदर आहे आणि कलर पण छान छान आहेत बघा, वेगवेगळे डिझाईन आहेत, कलर आहेत. खूप सारे आयटम आहेत जे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही. आणि भरपूर बघा तुम्ही शॉपमध्ये पूर्ण गजगजून भरलं आहे पूर्ण शॉप. इयरिंग्सचे जास्त करून जास्त इथे इयरिंग्सचे जास्त आयटम आहेत आणि भ बाकीचे पण तुम्हाला सगळे आयटम मिळतील जे एकदम ट्रेंडिंग ज्वेलरीचे सगळे आहेत. हे बघा, अशा माळा वगैरे ज्या असतात तर त्या पण आहेत आणि छान छान असे सगळे बघा कानातले वगैरे आहेत. हे बघा, खूप सुंदर सुंदर मस्त मस्त डिझाईनचे कानात. आता आले तर मंडळी नक्की ते व्हिजिट करा, शॉपिंग करा मस्तपैकी ज्वेलरीची. मंडळी तुम्ही पाहिलंच असेल इथे खूप छान अशा क्वालिटीचे सगळे ज्वेलरीज आहेत. ॲक्च्युली सगळे फॅन्सी ज्वेलरीज आहेत, म्हणजे नवीन नवीन जे ट्रेंडिंगला जे कॉलेज गर्ल्स म्हणजे कॉलेजच्या मुली, शाळेतल्या मुली वगैरे घालू शकतात तर अशा आयटम आहेत. आणि फॅन्सी ड्रेसवर म्हणजे मॉडर्न आपल्या फॅन्सी जे मुली ड्रेस घालतात तर त्याच्यासाठी खूप छान छान अशा आयटम आहेत. सगळ्या प्रकारचे ज्वेलरीज आहेत, म्हणजे कडे हातातले ब्रॅ ब्रेसलेट आहेत. जास्त करून इथे इयरिंग्स खूप छान छान क्वालिटीचे आणि मस्त मस्त आहेत. तर बाहेरच्या रेटमध्ये बघितलं तर तुम्हाला तीन ते चार पटीने जास्त तुम्हाला बाहेर म्हणजे घ्यायला घ्यायला लागतात. म्हणजे जे शंभर रुपयाला कानातले मिळतात ते अगदी इथे वीस ते तीस रुपयाला मिळतात. एवढ्या सुंदर आणि खूप छान छान कलेक्शन आणि प्राईस पण खूप कमी आहे तिथल्या. तर मंडळी आले तर नक्की इथे व्हिजिट करा, मस्त असे इयरिंगची शॉपिंग करा. आणि होलसेलचं आहे हे सगळं काम, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही ते. ज्यांना ज्यांचे ज्यांचे शॉप आहेत किंवा ज्यांना ज्यांना स्वतःचा जर बिझनेस करायचा असेल ज्वेलरीजमध्ये वगैरे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम फायद्याचा आहे. तर मंडळी तुम्हाला पण अशा फॅन्सी ज्वेलरीज एकदम स्वस्तात मस्त घर पाहिजे असेल तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा सगळ्या सगळ्या प्रकारच्या ज्वेलरीची, फॅन्सी ज्वेलरीची. तर आजचा हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.